सासूबाई, संक्रांतीसाठी मी एक उखाणा तयार केलाय, घेऊ का? हो, घे ना माय. 8 एका 8, 8 दुने 16, 8 एका 8, 8 दुने 16. सूरजरावांचं नाव घेते, सासूबाईंचा माझ्या फक्त 1500 वरच डोळा. अगं सुनबाई, मी पण घेते एक नाव. डॉक्टरनं दिलं इंजेक्शन, चोळायला दिला कापसाचा बोळा. डॉक्टरनं दिलं इंजेक्शन, चोळायला दिला कापसाचा बोळा. आमच्या आहोंचं नाव घेते, भवानी तुझ्या 1500 साठी माझ्याच लेकानं केलेत ना कागदपत्र गोळा.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
अय, माझ्यापेक्षा भारी नाचून दाखवायचं. कोण कोण नाचणार? तू उठ, तू पण उठ. अय, आता सगळेच उठा.
ए मेरे लाड़ी को सासरवाड़ी को लेके जाओ क्या, मेरे लाड़ी को सासरवाड़ी को लेके जाओ क्या, जाओ क्या, मैं तुझसे मिलने आ जाऊं क्या, न बोल मैं हलगी बजाऊं क्या है? मैं तुझसे मिलने आ जाऊं क्या, न बोल मैं हलगी बजाऊं क्या.
Wow, super performance. शाम का मौसम जैसे जन्नत का एहसास, किसको बोलूं हेलो और किसको बोलूं हाय. एक टेंशन की बस एक ही दवा है, इंदुरीकर डान्स. आप सबकी टेंशन दूर करने, आपको हंसाने के लिए लेकर आ रहे हैं फिफ्थ स्टैंडर्ड के स्टूडेंट इंदुरीकर महाराज का एक्ट. कोणत्या गाणं? श्रावण पोटे, युवराज चौहान, वाघराम, हर्षदीप कदम, हितांशु पांडे, आदित्य खिल्लारे, रुद्रक्ष श्रीरामे, जीवन गडदे, सोहम जाधव, गौरव अभंगे, अयान शेख, साईनाथ राऊत, धनराज चौहान. हे सांग.
Start the music.
Mic please.
Mic check, mic check, 1 2 3, mic check, mic check.
मिळाले 200 रुपये. धन्यवाद सर.
जेवढे जेवढे ह्या वर्षी गणपती बुडवायला पेलते बेवडे ध्यानात ठेवा, तुम्ही पुढच्या गणपतीला नसणार.
DJ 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 Sagar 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 Barshi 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 Barshi.
Maharaj बोलू नाही, मला दम निघत नाही. मी घरून निघतानाच ठरितो आज वाईट बोलत नाही, पण मला कळ नाही निघत महाराज. पोरगी नाचती लग्नात, डीजे पुढं चुम्मा दे चुम्मा दे गाण्याला, आणि तिच्याही पाहती दरिद्री.
बरं. असं. बरं.
वरून म्हणती काय माही गुड्डी ताल धरती. गुड्डी जवळ आता गड्ड्या घेऊन पळून जाईन तो.
DJ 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 Sagar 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 Barshi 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 Barshi.
मुलीचा मोबाईल घरात आवाज नाही देत, सज्जन आहे, सायलेंट असतो तो, फक्त कण होतो घरात. मुलीच्या मोबाईलमध्ये आपल्यासारखे नावं नसतात, दत्तू पाटील, भिका पाटील, नाही नाही, त्यांच्या ते खुणा असतात, खुणा. महत्वाचा असेल तर 1 स्टार, त्याच्यापेक्षा महत्वाचा 2 स्टार, त्याच्याबरोबर पळून जायचं 3 star.
DJ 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 Sagar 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 Barshi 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 Barshi.
पोरीनो, तुमच्या फार चांगले दिवस येणार आहे, तुम्ही फक्त पळून जाऊ नका बुवा. दारू प्यायचं ट्रेनिंग आहे कुठं? दारू पिताने डोळे झाकावे, तोंड वाकडे तिकडे करावे, थुकत बाहेर यावे. चांगले कपडे खराब करावे, याला बेवडा असे म्हणतात. येडे पायदा करायचे, येताना आईला त्रास, शाळेत गुरुजीला त्रास, लगीन केलं सासरवाडीला त्रास, मेला कावळ्याला त्रास. काय हो?
असलेल्या कोणत्याही पोराला मला सांगावं, मी लव्ह मॅरेज करले आणि माझा संसार चांगला आहे असं म्हणावं त्यानं, लग्नाचे पैसे भरून दिला की रोख घे शंभड्या रोख.
DJ, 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 Sagar, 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 Barshi, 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 Barshi.
नववीचं क्वार्टर पेते सध्या, नववीचं, 15 वर्षाचं शंभड क्वार्टर आणतंय क्वार्टर. असं ताईट पाहते बापाकडे. आणि ते बापाला म्हणतोय, तुझंच आहे का मी? ऐ, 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 ऐ. कोणी उठायचं माझ्या पोराला कीर्तन शिकवा. अहो, कीर्तन करायचेच कचा कचा क्वार्टरी भेटत, तुला कोण नेतो? ऐ, ऐ. सुना जरा नीट ऐका, कीर्तनाला आलेल्या सुना. हा, जरा भान ठेवा भान. तू काय सात आठ ताटल्या दोन चार तांबे इकडे घेऊन आली म्हणजे जागीरदार घेऊन आली का? ऐ, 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 ऐ.
चेहरे पर हंसी, दिल में खुशी होती है. चेहरे पर हंसी, दिल में खुशी होती है. सही मायनों में यही जिंदगी होती है. और हंसना किसी इबादत से कम नहीं, किसी और को हंसा दो तो यही बंदगी होती है, बंदगी होती है. प्रास्ताविक झाले, प्रार्थना झाली, अतिथीच्या येण्याने कार्यक्रमाला शोभा आली, आपल्या मार्गदर्शनाने आम्हाला दिशा मिळाली. शेवटी आता आभार प्रदर्शनाची वेळ आली. आभार प्रदर्शनासाठी मी आमंत्रित करते आमच्या स्कूलच्या इंग्लिश सब्जेक्टच्या टीचर सोनवणे मिस यांना.
Thank you, Miss. I extend my heartful gratitude towards the dignitaries present here for this annual function on behalf of Sharda Vidya Mandir. हमसे जुड़ने के लिए सबका धन्यवाद. वार्षिक स्नेह सम्मेलन में उपस्थित सभी आर्थिक, सामाजिक, राजनीतिक क्षेत्र से जुड़े मान्यवर और पेरेंट्स का धन्यवाद. उसके बाद हमारे स्कूल के प्रेसिडेंट, प्रिंसिपल एंड टीचर्स का भी धन्यवाद. और जिनके बिना ये फंक्शन इनकम्प्लीट है, वो हमारे पार्टिसिपेंट जिन्होंने अपनी कला यहाँ पे परफॉर्म की और उन सब का भी जिन्होंने बख्शीश के रूप में हमारे जो स्टूडेंट्स है उनको आशीर्वाद दिए, उनका भी धन्यवाद.